हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे राजश्रीसोलापूरकर. मी पिहू, तुम्हाला माहीतच असेल पिहू. तर आज मम्मी काय करते ते मी तुम्हाला दाखवते.
ए पिऊ इकडे परत पहिल्यापासून.
काय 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 काय. आज आहे रविवार, तर रविवाराला आम्ही काय करतो ते तुम्हाला आम्ही दाखवतो आणि मम्मी काय करते ते पण दाखवतो. ओ मम्मा, तू किती किती करते ग? तू ट्युशन घेतेस 2 टायमीचा, नंतर ब्लाऊज शिवतेस कस्टमर्सचा, किती करते तू, शिकवतेस.
अच्छा, व्हिडिओ चालू आहे. <laughs> अगं कस्टमरचा ब्लाऊज आहे, मग काय करायला नको का? हे आवडीचं काम आहे मम्माचं, त्यामुळे मम्मा करते. आहे ना? तू कसं तुझं आवडीचं काम करते, नको सांगितलं तरी पण करते ना, करते की नाही? मग तसंच मम्मा पण करते मम्माच्या आवडीचं काम. ठीक आहे.
ते बघा मी काय कचरा केलाय.
कचरा केलाय ना, तो पण दाखवा जरा. आम्ही काय काय कचरा करतो, मम्मीनी नको सांगितलेलं असताना पण आम्ही अजिबात ऐकत नाही, हो की नाही?
<laughs>
ऐकतो का आम्ही कोणाचं?
नाही
नाही,
नाही नाही.
नाही ऐकत.
मम्मी, कोणाचा ब्लाऊज आहे का हा
अगं एका आंटीचा ब्लाऊज आहे, त्यांना द्यायचे आहेत मला ब्लाऊज, 3-4 ब्लाऊज आहेत, त्यांना मला ते शिवून द्यायचे आहेत. तुझ्यासाठी पण शिवायचं आहे हा बाबू.
ब्लाऊज?
येस, तुझ्यासाठी पण शिवायचं आहे, पण थोडा उशिरा. आधी आपण हे इकडचं काम करूयात ना, कारण तुझं काही मी नंतर पण करू शकते. चालेल ना? चालतं तसं, चालतं माहिती आहे आमच्या व्ह्यूला चालतं.
हो मम्मी,
बोल ना बाळा,
चालत नाही मला.
का नाही चालत?
एकदा मी फ्राईड राईस करायला सांगितला तर फ्राईड राईस खाऊच घालत होती 2-3 महिन्यापासून, म्हणजे वर्षापासून, हा दिवसापासून खाऊच घालत होती मला फ्राईड राईस.
<laughs> नाही, 2-3 दिवस येडे आम्ही 2 गधडे.
तर हे बघा मम्मी ब्लाऊज कशी शिवते. इकडे मम्मीने काय बनवलंय, हे छातीचं आहे ना?
हे चेस्ट फ्रंट साईडचं आहे बाबू. जाऊ दे, एवढं काही ते गरजेचं नाहीये. सर ते तू नको याच्यात लक्ष घालूस, बसत नाही.
Stop. Don't stop. Stop. Don't stop. Don't stop. Stop. Don't.